नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prashant Nikam. आज आपण पाहणार आहोत की जे माळशिरसचं मैदान झालं तिथं जो अर्जुनचा करार झाला. आता अर्जुन हा बैल नेमका कुणाचा, कुणी विकत घेतला, कुणाशी एक आगळा वेगळा करार झाला, कुणा कुणाच्या नावावर पळणार आहे, हे सदर आपण सविस्तर या व्हिडिओमधून पाहणार आहोत मित्रांनो. किंवा अर्जुनला सरांनी सुद्धा एक विक्रमी किंमत मोजायचं ठरवलं होतं, तर ते आपण आज पूर्ण या व्हिडिओमध्ये एकदम सविस्तर पाहणार आहोत की अर्जुन कोण आहे, कुठला आहे, अगोदर कुणाकडे होता, कितीला घेतला, काय झालं, कसा एक वेगळा आगळा कसा करार झालेला आहे. तर पाहूया आपण अर्जुनची हिस्ट्री काय आहे. हे पहा, हे आहेत आटोळे, ज्यांनी हा बैल पहिला 6 महिन्याचा असताना विकत घेतला होता व शंकरपटात पहिला आल्यानंतर एक 8 महिन्याचा असताना यांनी विकला विलास पवार यांना. हे आहेत मित्रांनो विलास पवार, यांनी हा बैलाची किंमत 8 लाख रुपये आटोळे यांना दिलेली आहे मित्रांनो. शंकरपटात त्याच्यामध्ये एक 30, 40, 50 पर्यंत याचा नंबर आहे, म्हणजे पहिला नंबर केलेला. मित्रांनो, हा अर्जुन अगोदर कुमार अवतार पवार आणि बाप्पू आंबेकर वडकी यांच्या नावावर पळायचा. शायद आपले बाप्पू आंबेकर वडकी. हजार मानेला जे मैदान झालं होतं त्याच्यामध्ये बाप्पूने एका बाईटमध्ये सांगितलं होतं की रणजित सरांनी हा बैल 1 कोटी रुपयाला मागितला होता. त्या ठिकाणी ते सुंदरची विक्री करून हा बैल घेणार होते. हा पहा मित्रांनो, माळशिरस मैदानामध्ये हा करार झालेला आहे. या ठिकाणी उर्मिलाताई गायकवाड आणि त्यांच्या शेजारी त्यांचे मिस्टर माणिक शेठ गायकवाड आणि जे अर्जुनच्या शेजारी दिसत आहेत लाल टी शर्ट वरती ते आहेत आपले विलास पवार आणि त्यांचा जुना मालकही तुम्हाला त्या ठिकाणी दिसेल पंचा गाड्यामध्ये त्याच्या, ते आहेत संजू आटोळे. आता हा मित्रांनो करार कसा झाला तर याच्यामध्ये 14 महिन्याचा करार झालेला आहे. तो झालेला आहे 7,51,000 रुपये. उर्मिलाताई गायकवाड यांनी विलास पवार यांना स्टॅम्प वगैरे करून रोख रक्कम अशी दिलेली आहे. व हा बैल आता 3 नावावरती पळणार आहे. एक म्हणजे उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड, दुसरं म्हणजे बाप्पू आंबेकर, तिसरं म्हणजे कुमार अवतार पवार. आता यांनी जे 7.5 लाख रुपये दिलेले आहेत विलास पवार यांना, तर याच्यामधून जेही काही बक्षिसाच्या ढाली ट्रॉफी येतील तेवढे फक्त तेवढेच मानकरी राहतील ताई. आणि जी काही मैदानात नेण्या आणण्याची जी काही सोय आहे, खर्च आहे, बक्षीस आहे, ते सर्व विलास पवार यांचे राहणार आहे मित्रांनो. हे फक्त नावासाठी 7.5 लाख रुपये त्यांनी 7,51,000 14 महिने जिथेही अर्जुनची गाडी पळेल ही उर्मिलाताई गायकवाड, त्यानंतर बाप्पू आंबेकर आणि कुमार अवतार पवार या तीन नावावरती पळेल. म्हणजे ताईंनी फक्त हे त्यांच्या नावासाठी दिलेले पैसे आहे. त्यांचा स्वतःचाही गरुडा बैल आहे. त्यांनी पाखऱ्याला सुद्धा खरेदी करणार होते त्या, तर पाखऱ्याला त्यांनी 41 लाखापर्यंत त्याची मागणी केली, परंतु ती मागणी आपल्या शेवाळे बाप्पूंनी या ठिकाणी 51 लाखाला तो पाखऱ्या हा बैल विकत घेतलेला आहे. आणि त्यांना हा पण अर्जुन पण विकत घ्यायचा होता, परंतु विलास पवार यांना काय अर्जुन विकायचा नाही. त्यामुळे ताईंनी सांगितलं की माझ्या नावासाठी गाडी पळवा, तुम्हाला मी 14 महिन्याच्या करारापोटी 7,51,000 रुपये देते. तर राजोराजे हा व्यवहार स्टॅम्पवरती लिहून वगैरे पूर्ण झालेला आहे, त्यांना रोख रक्कमही देण्यात आलेली आहे. तर अशा पद्धतीने हा अर्जुनचा वेगळा आगळा करार झालेला आहे मित्रांनो. फक्त नावासाठी या ठिकाणी ताईंनी ते पैसे दिलेले आहेत. म्हणजे एवढी त्यांना bailgada शर्यतीची आवड आहे किंवा bailgada मालकीण व्हायचे, त्यांना त्यांच्या बाईटमध्ये सांगितलं त्यांनी की मला हिंदकेसरी bailgada मालकीण व्हायचे. मित्रांनो, या क्षेत्रात स्त्रियांचा खूपच कमी सहभाग होता, परंतु आता या ठिकाणी स्त्रियाही पुढे आलेल्या आहेत. आणि त्या ठिकाणी माणिक शेठ गायकवाड त्यांचे मिस्टर, त्यांनी सुद्धा त्यांना या ठिकाणी भरपूर सपोर्ट दिला. आणि विलास पवार यांनी सांगितलं मला कुणी 1 कोटी देऊ, 2 कोटी देऊ, मला हा बैल विकायचाच नाहीये. आणि हा बैल आत्ता सध्या बाप्पू आंबेकर हे त्याचं नियोजन करतात पूर्ण. तर गायकवाड हे काही नियोजनामध्ये नसणार, फक्त यांच्या नावावरती ती गाडी पळणार आहे. असा हा व्यवस्थित झालेला करार आहे मित्रांनो. बैल आला आटोळेंकडून 6 महिन्याचा असताना, त्याची किंमत होती 45,000. त्यांनी 8व्या महिन्यात शंकरपटात पहिला क्रमांक केला, त्यांनी विकला 8 लाखाला विलास पवार यांना. विलास पवार यांच्याकडून सरांनी मागणी केली 1 कोटीला, असं बाप्पू आंबेकरांचं मत आहे, परंतु त्यांनी तो विकला नाही. त्याच्यानंतर उर्मिलाताई गायकवाड यांनी 14 महिन्याचा करार केला 7.5 लाखापोटी, तोही फक्त नावासाठी. त्यांना ज्या काही ढाली येतील, गदा येतील, ट्रॉफी येतील, हे सर्व उर्मिलाताईंना द्यायचे. आणि जे काही बक्षिसाची रक्कम असेल ते विलास पवार यांच्या स्वतःच्या मालकीची किंवा त्यांचे जे काही व्यवहार असतील ते. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण आपण लेट येतो पण थेट येतो मित्रांनो. कारण पूर्ण माहिती घेऊन आल्याशिवाय या ठिकाणी कुठलीही अर्धवट माहिती दिल्यानंतर लोकांना सुद्धा कन्फ्यूज होतं की आज बरेच बाईट झाले, त्याच्यामध्ये कुणी घेतलाय कोणाला दिलाय हे काहीही कळत नव्हतं. म्हणून आपण व्हिडिओ टाकलाय मित्रांनो. आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय bailgada शर्यत.